Medical, मेडिकल उघलमुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उगलमुगले डॉक्टर हे सांगतं मेडिकल मध्ये जा बागोद्वार कशा येतं जाऊन मेडिकल घ्यायचं मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही जला हो ते पेड ज्याचं ज्याला ज्याला होते त्यानं त्यांना जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही आजर राहणार नाही बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही आणि ते सप्तच्या कामाला जेवढे दंड वसूल होतील ते सप्ताच्या कामाला आणि सत्ता आपल्या गावामध्ये सत्ता करतो त्या सत्तेमध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे महाराज पूर्ण काढला पाहिजे मान्य कसा आहे ना मानण्याचा महाराज पूर्ण काढला पाहिजे शेपऱ्या चार कोणी प्यायचं नाही चार हजार प्यायला गेला चेअर गेल्यास पाणी प्यायचे धारताच कच्च्या द्यायचा शेप शेप्या चार सुद्धा बंद होईल दोन एक चार दोघा द्यायचा दोन हजार रुपये दोन हजार सपडे सुद्धा पुढे घ्यायच्या राजमारायणाच्या हिथून गावातून न्यायच्या गावातल्या ्यायची पण फाट्यावर घ्यायची नाही महाराजाच्या दाभ्यावर जायचं नाही वडाण्याच्या गाव सांगतात सरकार बाबाला आपला बरगाव दाबा टाकलाय महाराजाच्या बारव दोनदारुपयात बसायचं नाही कशा पटना যিহেতু কোনো দি